नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन शासन निर्णय GR राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 27 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. संबंधित शासन निर्णयाचे टायटल आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 27 मार्च 2024 रोजी निर्गमित झालेला अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण जाणून घेण्या अगोदर Active Education YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याप्रमाणे आता आपण स्पष्टीकरण करत आहेत. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 27 मार्च 2024 रोजी राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः विना अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या व शिक्षण संस्थेच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील अथवा तक्रार दाखल करण्याकरता सुधारित तक्रार निवारण समिती गठीत करण्यात आलेली आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्यातील शालेय शिक्षण विभागातील खाजगी अनुदानित, विना अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याच्या व शिक्षण संस्थेच्या अर्जावर क्षेत्रीय अधिकारी यांनी दिलेल्या आदेशाविरुद्ध अपील तक्रार दाखल करण्यासाठी पुढील प्रमाणे सुधारित तक्रार निवारण अपील प्राधिकरण गठीत करण्यात येत आहे. यामध्ये प्राथमिक व माध्यमिक शाळांसाठी, उच्च माध्यमिक शाळांसाठी, त्याचप्रमाणे उच्च माध्यमिक शाळा, उच्च प्राथमिक शाळा या सर्व शाळांसाठी समितीचे गठन करण्यात आले आहे. ही सदर समिती समोर येणाऱ्या तक्रारीचे अपिलीचे विषय पुढील प्रमाणे असणार आहे. शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक मान्यता संबंधी नाकारलेले प्रकरणे, तसेच उद्भवलेल्या निर्णय बदल्यांचे प्रकरणे, अनुकंपा तत्वावर नियुक्ती नाकारलेली प्रकरणे, तसेच नियुक्ती विवाद प्रकरणे, शालार्थ ID नाकारलेले प्रकरणे, उच्च माध्यमिक शाळातील अर्धवेळ शिक्षक पदे पूर्णवेळ करण्यासंबंधी नाकारण्यात आलेली प्रकरणे, तसेच पूर्णवेळ ग्रंथपाल चे उन्नयन करण्याचे प्रकरणे, तसेच लेखापाल शिक्षणद्वारे पटपडताळणी म्हणजेच वेतन पडताळणी, वेतन वाढ व वेतन वाढी साठी नकार दिला असेल अशी प्रकरणे, हे कार्यान्वित करण्यासाठी संबंधित पदात वाद विवाद निर्माण झाल्यास, तक्रार झाल्यास, तसेच निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनाच्या लाभार्थीच्या संदर्भातील तक्रार, विवाद, पदे रद्द केल्याबाबतचे विवाद, पद रद्द केल्यामुळे पद कमी झाल्याने अतिरिक्त झालेल्या शिक्षकाचे समायोजन, शिक्षण उपसंचालक यांच्या अधिकार क्षेत्रातील सेवाखंड क्षमामापन नाकारण्याच्या आदेशाविरुद्ध तक्रारी, तसेच माननीय खाजगी माध्यमिक कर्मचारी सेवा सरती म्हणजे महाराष्ट्र खाजगी सेवा कर्मचारी सेवा सरतीच्या विनियमन अधिनियम 1977 मधील कलम 9 अंतर्गत ज्या बाबी समाविष्ट होऊ शकत नाही अशा बाबतीत दिलेल्या निर्णयाविरुद्ध प्रकरणे समाविष्ट करण्यात आली आहे. या संदर्भात राज्य शासनाकडून शालेय शिक्षण विभागाकडून 27 मार्च 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. सदर शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी खाली Link दिली आहे. मित्रांनो, आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही Link आपणासाठी देण्यात येत आहे. आपण तेथून PDF घेऊ शकतात आणि शासन निर्णय पाहू शकतात. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.